आपण आता नेक्स्ट राईडला जात आहोत गुफी स्काय स्कूल मध्ये. चला जाऊया. हे बघा, या ठिकाणी जातोय आपण आता. दिसतंय का? Goofy sky school. चला, forty five minutes waiting time आहे या राईड साठी. चला आपण आता बस रांग जाते हळूहळू पुढे. आपण आईस्क्रीम खाण्याचा आनंद घेऊया. हम्म.
You don't want it?
You
Yeah, then keep the keep the phone out.
अजून पण हार्ड आहे, दाखवते. हे बघा, खरडावं लागतं आपल्याला, ते खरडायचं असं असं
You apply for you? You wanna hear a funny joke?
निघत नाही अजून, कठीणच आहे. हे बघा, दिसतंय?
The president's drive um
मध्ये जाता जाता पाणी पण आहे. तुम्हाला जर अं, हे पाण्याची तहान लागली तर तुम्ही पाणी पिऊ शकता. आणि मग परत इकडे रांगेत उभं राहतो.
I hate like three of those.
And then there were like Pluto.
Chip and Dale is the newest.
They all came much later. And then then there Luigi.
इथून आम्ही आलो वरती.
या ठिकाणी उंची मोजण्याचं सुविधा आहे. तर बेचाळीस इंचच्या हाईट असलेले यात बसू शकतात, त्याच्यापेक्षा कमी असलेले या राईडमध्ये नाही बसू शकत.
बेचाळीस इंचचा साडेतीन फुटापर्यंत.
चला, झाला राईड करून आम्ही बाहेर पडलो आहोत. कसं वाटलं नील?
छान.
छोटं होतं, छान होतं, मला पण आवडलं.